निसर्ग पर्यटनासाठी ओळखल्या जाणाऱ्या गणेशगुडीने आता आणखी एक नवे आकर्षण मिळवलं आहे. देश विदेशातील पर्यटकांचं लक्ष वेधून घेणाऱ्या या ठिकाणी कर्नाटकातील सर्वात मोठा कॅनॉपी वॉक उभारण्यात आला असून तो सध्या पर्यटकांसाठी खुला करण्यात आलाय. फॉरेस्ट विभागाकडून उभारण्यात आलेल्या या कॅनॉपी वॉकची एकूण लांबी 600 मीटर असून तो सुमारे 50 फूट उंचीवर आहे. दाट जंगलातून आणि खोल दऱ्यावरून जाणाऱ्या या कॅनॉपी वॉकवरून चालताना पर्यटकांना निसर्ग सौंदर्याचा मनोहारी अनुभव घेता येतो. विशेष म्हणजे या वॉकवरून खालून वाहणाऱ्या नदीचं विहंगम दृश्यही पाहता येतं, जे पर्यटकांसाठी एक संस्मरणीय क्षण ठरतो. यापूर्वी उत्तर कर्नाटकातील कॅसल रॉक येथील कुवेसी गावामध्ये फॉरेस्ट विभागातर्फे 240 मीटर लांबीचा आणि 30 फूट उंचीचा कॅनोपी वॉक उभारण्यात आला होता. मात्र व्हिसलिंग वुड्स रिसॉर्टमधील हा प्रकल्प कर्नाटकातील सर्वाधिक लांबी आणि उंची असलेला कॅनोपी वॉक ठरलाय. या नव्या उपक्रमामुळे साहसी आणि निसर्ग पर्यटन प्रेमींसाठी गणेशगुडी हे ठिकाण आणखी आकर्षक ठरलं आहे. पर्यटकांची संख्या लक्षणीयरित्या वाढत असून या परिसराच्या पर्यटन विकासास मोठी चालना मिळणार आहे.
हा जो कॅनोपी वॉक बघायला मिळतो तुम्हाला, हा कर्नाटकात एक नंबरला आहे. कारण हा जो गणेशगुडी येथील विल्लिंगवूडमध्ये हा कॅनोपी वॉक असून ह्याची लांबी जी आहे ही जवळजवळ 600 मीटर आहे आणि त्याची जी खालती खोली आहे ही 50 फूट आहे खालती. आणि कर्नाटकात फर्स्ट नंबरला ॲक्च्युली कॅसलला येथील कुवेशी या गावात एक कॅनोपी वॉक बांधण्यात आलेला, परंतु फक्त 200 मीटरचा आहे आणि त्याची जी हाईट आहे ही 30 मीटरची आहे. आणि सगळ्यात एक नंबरला म्हणून आता हा नवीन बांधण्यात आलेला हा जो व्हिसलिंग वूड आणि 600 मीटरचा हा कॅनोपी वॉक बघायसाठी देशाविदेशातून अनेक पर्यटक या ठिकाणी व्हिजिट देत आहे, हा कॅनोपीचा आनंद घेत आहे. तर हा कॅनोपी वॉक हा पाण्याच्या शेजारी असून जो पाणी आहे ते नदी किनारे आहे, नदी किनार बांधण्यात आलेला आहे आणि हा उंचावरच्या पाण्याचाही आनंद घेता येतो, त्या पर्यटकांना त्याचा आनंदही घेता येतो. त्यामुळे दिवसेंदिवस इकडे पर्यटकांची संख्याही आता वाढलेली आहे. धन्यवाद.
आज आम्ही व्हिसलिंग वूडला स्पेशली कॅनोपी वॉक बघण्यासाठी आलेलो आहे. असा कॅनोपी वॉक आम्ही आजपर्यंत कुठेही बघितलेला नाही. This is the one of the best canopy that we have.
Here and visited today.
Sir, कुठून आला तुम्ही?
आम्ही साताऱ्यावरून आलो, म्हसवड.
साताऱ्यावरनं. हां, कसं वाटलं तुम्हाला इकडे बघितल्यानंतर?
एक नंबर, काय बोलण्याच्या पलीकडच्या गोष्टी. हा आनंद घेणं म्हणजे स्वर्गात आल्या का ते.
हां, ओके. ह्याच्या पहिला आला होता सर, काय पहिल्यांदा आला तुम्ही?
ह्याच्या आधी आलो होतो मी गेल्या
खरं असं कॅनोपी वॉकवर तेव्हा नव्हता मे बी.
हे आता जस्ट त्यांना जस्ट नवीन बिल्डअप केलंय. एक नंबर, आम्हाला फार आवडलं.
नमस्कार, मी बिजलीवरून बोलत आहे. इथलं मी तुम्हाला आमच्या ॲक्टिव्हिटीजबद्दल मी तुम्हाला काही थोडी गोष्ट बोलेल. आमच्या इथं कर्नाटकमध्ये मोठा कॅनोपी वॉक आमच्या इथं आहे. 600 किलोमीटर आहे आमच्या इथं. आणि आमच्या इथं आणखीन ॲक्टिव्हिटीज आहेत. रोप ॲक्टिव्हिटी आहे, स्ट्रीट झिपलाईन आहे आणि सायकलिंग आहे. आणि मस्त म्हणजे तुम्हाला इथं नॅचरल जकूझी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आरामात निवांत आंघोळ करू शकता. आणि काही आम्ही वॉटर ॲक्टिव्हिटीज पण काही एवढं बरं वाटतं की तुम्हाला असं वाटतं की जंगलमध्ये आलं निवांत. काही नेटवर्कमध्ये पण तुम्हाला बोलायला असलं की फोन पण तुम्ही साईडला ठेवून एवढा एन्जॉय करू शकता ना. भारी व्ह्यू आहे इकडं आणि तुम्हाला काही पण पाहिजे तर आम्ही सगळं सौलभ्य करून देऊ शकतो तुम्हाला.
हेलो एवरीवन, आज हम यहाँ पे, तो यहाँ का मैं आपको बताना चाहूँगी कि कैनोपी वॉक, जो कि यहाँ पे सबसे बड़ी कैनोपी वॉक है, यहाँ पे 600 मीटर 301 साइड की है। अगर हम किसी कहीं और की एक और जगह है जहाँ पे कैनोपी वॉक है, बट वो वहाँ पे कुछ इतना बड़ी कैनोपी वॉक नहीं है। और यहाँ पे कैनोपी वॉक के साथ साथ हमारे पास और भी बहुत सारी एक्टिविटीज़ हैं, जैसे river rafting, sky bike, roller coaster, straight zip line, giant swing और भी बहुत सारी। सबसे इम्पोर्टेंट जो कैनोपी वॉक के साथ हमारा नेचुरल जाकूजी, जहाँ पे आप जो है नेचुरल बाथ ले सकते हैं और जो कि बहुत ही ज़्यादा अच्छा है।